नमस्कार, Shree swami samarth. यंदा भोगी किती तारखेला आहे आणि पंचांगानुसार मुहूर्त काय, वाचूया संपूर्ण माहिती. नवीन वर्षातील सुरुवात झाली की अनेक सणांनाही सुरुवात होते. महाराष्ट्रात सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात, त्यामुळे इथे सगळे बारीक सारीक सण सुद्धा एकत्र येऊन मोठ्या उत्साहात साजरी केली जातात. त्यातच जानेवारी महिन्यातला पहिला आणि सगळ्यांचा आवडतीचा सण म्हणजेच मकर संक्रांत. या दिवशी सगळे लोक तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा देतात. पण याआधी एक सण असतो, तो म्हणजे भोगी. यामध्ये अनेक परंपरा पद्धती असतात, त्या फॉलो केल्या जातात. पुढे आपण याबद्दल जाणून घेऊया. भोगी हा सण आला की संक्रांत आली असं मानलं जातं. हिंदू पंचांग आणि दोन हजार सव्वीसच्या सणांच्या दिनदर्शिकेनुसार भोगी दोन हजार सव्वीस मंगळवार तेरा जानेवारी रोजी हा सण साजरा केला जाणार आहे. अनेकांना भोगी तेरा की चौदा जानेवारी याबाबतचा संभ्रम असतो, पण पंचांगानुसार भोगी हे तेरा जानेवारीलाच येते, तर मकर संक्रांती ही चौदा जानेवारीला दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी भोगी संक्रांत सुरू होणार आहे. त्यानंतर सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे भोगी आणि मकर संक्रांती हे दोन्ही सण सलग दोन दिवस साजरे केले जातील. तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये भोगीला विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक महत्व आहे. या दिवशी सकाळी पहाटेपासूनच पूजा विधी आणि परंपराचे पालन केले जाते. भोगीचे महत्व. भोगी हा चार दिवसांच्या संक्रांतीतला पहिला दिवस असतो. त्यानंतर मकर संक्रांत किंवा पोंगल, मट्टू पोंगल आणि कानुम पोंगल असे सण साजरे केले जातात. भोगीचा अर्थ म्हणजे नवीन सुरुवात, आरंभ, सकारात्मकता आणि जुन्या गोष्टींचा त्याग असा आहे. या दिवशी लोक घरातल्या जुन्या न वापरले जाणारे वस्तू काढून टाकतात आणि नकारात्मकतेपासून मुक्त होणारे निर्णय घेतात. भोगी सण कसा साजरा केला जातो? तर भोगीच्या पहाटे पहाटे भोगी मंतालू म्हणजे पवित्र होम किंवा शेकोटी पेटवली जाते. या अग्नीत जुन्या लाकडी वस्तू अर्पण केल्या जातात. हा विधी शुद्धीकरण आणि परिवर्तन परिवर्तनाचे प्रतीक मानला जातो. काही ठिकाणी सकाळी फटाकेही फोडले जातात. लहान मुलांना पारंपरिक पोशाख घातले जातो. लहान मुलांना सजवून त्यांच्यावर त्यांच्यावर हरभरे, उसळ, गूळ, नाणी आणि फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला जातो. या विधीमुळे मुलांचे आरोग्य चांगले राहावे, दीर्घायुष्य लाभावे आणि वाईट नजरेपासून संरक्षण व्हावे अशी भावना असे. तुम्ही सुद्धा यंदा भोगीचे मोठ्या उत्साहाने साजरा कराव्या.
भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा होतो. हा सण इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण आहे. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण आपल्या आजी पणजीकडून नेहमी ऐकलेलेच असे. मात्र भोगी या शब्दाचा शब्दशः अर्थ काय हे बऱ्याच जणांना माहिती नाही. आजच्या लेखात भोगी म्हणजे काय, या सणाचे महत्व काय आहे, हा सण कसा साजरा होतो हे जाणून घेऊ. भोगी हा इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण आहे. दोन हजार चोवीस मध्ये हा सण तेरा जानेवारी रोजी आहे. या सणाला घरासह आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून अंगणात किंवा दारासमोर रांगोळी काढावी. अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावे. केस आवर्जून धुवावेत. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची प्रथा आहे. असे केल्याने येणारा उन्हाळा ऋतू बाधत नाही असे म्हणतात. या सणाला मुलींना माहेरी बोलवण्यात येते. भोगीची भाजी. भोगी हिवाळ्यात येते. या ऋतूत विविध प्रकारच्या भाज्या येतात. तसेच शेताला नवीन बहर येतो. घरात भोगीला भोगीची भाजी बनवली जाते. यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वटाणा, चाकवत, फ्लॉवर आदी भाज्या वापरल्या जातात. भोगीच्या भाजीसोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी खाण्याची प्रथा आहे. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. या पदार्थांमधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर कामाला लागतो. यामुळे शेतकऱ्यांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा असा आहे. महाराष्ट्रात भोगीच्या दिवशी विशेष खाद्यसंस्कृती पाहायला मिळते. भोगीची भाजी हा या सणाचा खास पदार्थ आहे. अनेक भाज्या एकत्र करून तयार केलेली जाणारी ही भाजी एकोप्याचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हिवाळ्यातील भाज्या शरीरातील पोषक असल्याने आरोग्याच्या दृष्टीनेही या सणाचे महत्व आहे. दक्षिण भारतात भोगी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. घरासमोर सुंदर रांगोळी काढली जाते, नवीन कपडे परिधान केले जातात आणि संक्रांतीच्या सणाची तयारी सुरू होते. काही ठिकाणी भोगीला नव्या वस्तूंची खरेदी करण्याचीही परंपरा आहे, जी समृद्धीचे प्रतीक मानले जाते. राज्याचे विविध भागात भोगी सण कसा साजरा करतात व कोणत्या नवीन प्रसिद्धी आहे? तमिळनाडूमध्ये भोगी म्हणजेच पोंगल सण चार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात, ज्यात निसर्गाचे आभार मानले जातात. यात भोगी, थाई पोंगल, मट्टू पोंगल आणि कानूम पोंगल असे दिवस असतात, जिथे घरांना सजवून नवीन कपडे घालून पोंगल नावाचा गोड पदार्थ तांदूळ, दूध, गूळ हे उकळवून सूर्यदेव आणि गुरूंना नैवेद्य दाखवून शेतीत मदत करणाऱ्या घटकांचे आभार मानले जातात आणि विविध परंपरा, पारंपरिक विधी व खेळ खेळले जातात. पंजाबमध्ये याला लोहरी म्हणतात, जिथे लोक शेकोटी भोवती नाचतात आणि तिळगुळ रेवडी टाकतात.
आसाममध्ये भोगी म्हणजेच माघ बिहू, भोगली बिहू हा कापणीच्या हंगामाच्या समाप्तीचे सण मेजी आणि भेलघर बांधून, सामुदायिक मेजवानी करून, पहाटे नदीत स्नान करून आणि मेजी जाळून साजरा केला जातो, ज्यामध्ये विविध पारंपरिक पदार्थ जसे की पिठा आणि जलपान यांचा समावेश असतो. तसेच पारंपरिक खेळ आणि नृत्य देखील होतात. आजच्या काळात पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने भोगी साजरी करताना प्लास्टिक किंवा हानिकारक वस्तू टाळणे असा संदेश दिला जातो. समा सणांची भावना जपत पर्यावरणपूर्वक पद्धतीने भोगी साजरे करणे हीच काळजीची गरज आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shree swami samarth.